जय श्रीकृष्ण. karanji banvaychi आहे आज आपल्याला, तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, इथे 2 वाट्या रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे हा. आता पूर्वी कसं करायच्या बाया, सकाळीच रवा भिजवून ठेवायचा आणि संध्याकाळी त्याच्या करंज्या करायच्या. पण आपण काय करायचं आता, इन्स्टंट जर तुम्हाला बनवायचं असलं, रवा भिजवायची आठवण नसली तर काय करायचं बघा, 2 वाटी रवा घेतलेला आहे मी, तो मिक्सरमधून छान बारीक करून घेतला आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि 2 चमचे आपलं मोहन टाकायचं, गरम तेल टाकायचं, जास्तही कडक नको, थोडं कोमट कोमट पाहिजे. आता कोमट कोमट तेल टाकल्यानंतर ते थोडंसं अगोदर हाताने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडंसं पाणी टाकायचं. अगोदर अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे मी आणि असं त्याचं छान सॉफ्ट डो बनवायचा. आता याला एक अर्धा तास झाकून ठेवायचं, फक्त अर्धा तास. अर्धा तासात तुमच्या करंज्या तयार होतात. पूर्वी काय करायची माझी आई, सकाळी करंज्या बनवायच्या म्हटलं की लगेच सकाळीच ते रवा भिजवून ठेवायची आणि संध्याकाळी बनवायची. पण म्हटलं आपल्याला आता जर एखाद्या वेळेस लवकर करायची असले तर तुम्ही असंही करू शकता. काय होतं मग, रवा एकदम असा मिक्सरमधून बारीक काढला की एकदम बारीक होतो. आणि त्यासाठी सारण्यासाठी मी काय केलेलं आहे, खोबरा किस घेतलेला आहे 1 वाटी आणि 1 वाटी बारीक केलेली पिठी साखर घेतलेली, ती छान मिक्स करून घेतली. जर तुम्हाला ओलं खोबरं वापरायचं असलं किंवा सुकं खोबरं वापरायचं असलं तर सुकं खोबरं थोडंसं अगोदर भाजून घ्यायचं आणि छान हाताने कुस्करून त्याचं सारण बनवायचं. आता मी इथे खोबरा किस वापरलेला आहे. अर्ध्या तासाने आपला असा रव्याचा असा छान सॉफ्ट डो बनवतो. त्याच्या असं लांबट एक लाटी बनवून घ्यायची आणि चाकूच्या साहाय्याने त्याच्या छोट्या छोट्या लाट्या बनवून घ्यायच्या, म्हणजे आपल्या करंज्या एकसारख्या होतात. आणि त्या एका कपड्याने, ओल्या कपड्याने झाकून ठेवायच्या. नंतर त्यातली एक छोटी लाटी घेतली, गोल केली छान हाताने आणि कोणत्याही प्रकारचं पीठ काही न लावता अशा पद्धतीने त्याची गोल लाटी बनवून घ्यायची. तुम्ही अशाच करंज्या करता का? मला कमेंट करून येस किंवा नो नक्की टाईप करा. आता अशा पद्धतीने मी त्याची गोल लाटी बनवून घेतली आणि सारण आपलं गच्च एक चमचा भरून त्याच्यामध्ये भरलं, कारण सारणानेच करंजी खूप छान लागते. भोवतालून थोडंसं पाणी लावलं, काहीतरी थोडंसं पाणी लावलं, कारण रव्याला पण पाणी सुटत असतं, कारण आपण त्याच्यामध्ये तेल टाकलेले आहे. तेल टाकल्यामुळे रव्याला थोडंसं पाणी ऑलरेडी सुटत असतं, म्हणून थोडंसं पाणी लावलं आणि अशा पद्धतीने त्याला प्रेस करून घेतलं. आता हे छान प्रेस करायचं जेणेकरून आपली करंजी अशी फुटणार नाही. पूर्ण दोनदा प्रेस करून घेतली मी, अशा पद्धतीने प्रेस केली. आणि आता एक आपला काटे चमचा घ्यायचा. काटे चमच्याने काय करायचं, याला दिसायला सुंदर बनवण्यासाठी म्हणून मी काटे चमच्याने त्याला अशा पद्धतीने लाइनिंग ओढल्या, म्हणजे आपल्या करंज्या ज्या आहेत त्या दिसायला एकसारख्या आणि सुंदर. बघू शकता तुम्ही किती एकसारख्या आणि सुंदर बनलेल्या आहे काटे चमच्याने. तोपर्यंत शेवटचं थोडंसं राहिल्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. मीडियम तेल गरम झालं तेव्हाच आपल्या करंज्या त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या.
मी अशा पद्धतीने पूर्ण करंज्या मग टाकून दिल्या आणि नंतर त्याची एक साईड पण पूर्ण भाजून घेतली, दुसरी साईड पण भाजून घेतली. आणि ह्या जास्त वेळ नाही परत हे करायचे, थोड्याशा क्रिस्पी होईपर्यंत, व्हाईट व्हाईट जर दिसायला आवडत असतील तुम्हाला तर व्हाईट होईपर्यंतच परतायच्या मस्त. आता बघू शकता करंज्या किती मस्त तळलेल्या आहे इथे. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट पण करा. Thank you.